आजच्या या जाहीर सभेसाठी राज्याचे लाडके मुख्यमंत्री, सर्व माता भगिनींचे भाऊ माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांना आशीर्वाद देण्यासाठी महिला भगिनींची लक्षणीय गर्दी आजच्या या सभेला झालेली आहे. आपल्या
अरे बाबा, ते हेलिकॉप्टर उडाले, आता मला जायला लागेल बाय रोड. ए अप्पा, अरे बंद कर ना यार, बंद कर, बंद कर. अरे बाबा, 23 तारखेला येतो, फटाके फोडायला यायचे. ओरिजिनल ते ओरिजिनल, डुप्लिकेट ते डुप्लिकेट. आणि म्हणून या ओरिजिनल माणसाला तुम्हाला मतदान करायचं आहे. करणार ना? आप्पा हा माझा मानस पुत्र आहे. आप्पाला विकासाला खूप निधी दिला. जेव्हा जेव्हा 4000 कोटी कधी घेऊन आला मला माहित पण नाही, कळलं पण नाही. काय गुलाबराव, पुढच्या टप्प्यात हा मतदारसंघ मी दत्तक घेणार आहे, दत्तक.
सर्व चॅनल बघतात. आता यावेळेला सर्व सर्वे रिपोर्ट आलेले आहेत की पुन्हा महायुतीचं सरकार या राज्यामध्ये या ठिकाणी येणार आहे आणि महायुतीचं सरकार आल्यावर आप्पा त्या ठिकाणी आमदार म्हणून यांना आपल्याला 100% त्या ठिकाणी पाठवायचं आहे. महायुतीचे आपले उमेदवार ते फक्त आप्पाच या ठिकाणी आहेत, तिथे कोणी दुसरा तिसरा उमेदवार नाही. आणि म्हणून आपल्या सर्वांना विनंती की आपण आप्पांना मोठ्या बहुसंख्येने निवडून द्यावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.